बरोबर आहे का? योग्य आहे का?
एस आर एला सहकार्य करू नका असं
दादा, घरं तोडू नका, संघर्ष समितीला आणि महानगरपालिकाला तुम्ही सहकार्य करा, हे योग्य आहे का?
घर तोडू नका. आणि तुम्ही पण बोलताय.
हे योग्य आहे का?
ते आमच्या माणसाचं चुकलं, ते आमच्या माणसाचं चुकलं, ते आमच्या माणसाचं चुकलं.
ते आम्हाला लेखी द्या तुम्ही याच्यामध्ये. हमसे जो टकराएगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सिद्धार्थ कॉलनी एकजुटीचा, आमचा विकासक, आमचा विकासक, आमचा.
चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनी येथील झोपड्या तोडण्याचा विषयावर मनपा अधिकाऱ्यांचा वादग्रस्त वक्तव्याचा सिद्धार्थ कॉलनी घर हक्क समितीच्या सदस्यांनी निषेध व्यक्त करत अधिकाऱ्याला जाब विचारला असता या प्रकरणी घनकचरा विभागाचे उमेश पाटील यांनी आपल्या वक्तव्यासाठी झोपडीधारकांची माफी मागितली आहे. चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये रुपारेल बिल्डकॉन विकासक मार्फत एस आर ए प्रकल्प राबविण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी नुकतेच पाचशेहून अधिक झोपडीधारकांनी घरे खाली केली असून ती स्वतःहून घर मालकांनी घर तोडून जागा खाली करून दिली आहेत. मात्र या झोपड्या तोडत असताना मनपा एम पश्चिम घनकचरा विभागाचे सहाय्यक अभियंता उमेश पाटील यांनी येथील लोकांना झोपड्या तोडण्याविषयी वादग्रस्त विधान करून लोकांचा रोष ओढावून घेतला. तुमची घरं तोडू नका, घर तोडली तर त्यावर दंड आकारण्यात येतील. याच वक्तव्यामुळे झोपडीधारकांमध्ये रोष निर्माण झाला असताना मनपा अधिकारी उमेश पाटील यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ सिद्धार्थ कॉलनी घर हक्क समितीच्या सदस्यांनी झोपडीधारकांसह मनपा एम पश्चिम कार्यालय गाठले आणि वादग्रस्त अधिकारी उमेश पाटील यांना घेऊन जाब विचारला असता आपल्या वक्तव्याबद्दल उमेश पाटील यांनी दिलगिरी व्यक्त करत झोपडीधारकांची माफी मागितली.
आज आम्ही सिद्धार्थ कॉलनीतील आमची सर्व घरधारक आणि कार्यकर्ते आज आम्ही इथे पाचशे घरं आम्ही तोडलेले. आज आम्ही महानगरपालिकाला उमेश पाटील साहेब यांना आज आम्ही भेटून त्यांना आज आम्ही जाब विचारणा करता आलो की साहेब, तुम्ही जो सिद्धार्थ कॉलनीमध्ये तुमचे ते जगताप साहेब आणि तुम्ही सिद्धार्थ कॉलनीमध्ये तुम्ही फिरून सांगितलं की घरं तोडू नका, तुम्हाला दंड आकारला जाईल, हे तुम्ही जे काय कायद्यानुसार हे तुम्हाला योग्य वाटलं का? तर आज आम्हाला उमेश पाटील साहेबांनी सांगितलं जे आम्ही काही शब्द बोललो आहे ते आमच्याकडून चुकून निघालं आहे, आम्ही याच्यामध्ये आमचा काही हस्तक्षेप नाही आहे आणि आम्ही आम्ही हे बोललेलो आहे, आम्हाला याच्याबद्दल क्षमा असावी. आम्ही फक्त याच्याकरता आलेलो की सिद्धार्थ कॉलनीमध्ये साफसफाई स्वच्छता ठेवा हेच आम्ही सांगणार आहोत. आज त्यांनी त्यांची जी चूक झालेली आहे ती त्यांनी आज कबूल केली आहे आणि मान्य केली आहे. हाच आमचा सिद्धार्थ कॉलनीचा घरधारकांचा आणि कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि आम्हाला आमच्या घरापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. हे महानगरपालिका असू दे का लोकप्रतिनिधी असू दे का या जगातला किती मोठा असू दे, हे ही जी योजना आहे ही ही सी एम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ही मुंबईमध्ये आणि ह्या योजनेमध्ये त्यांचं सर्वात मोठे सहकार्य. आमचा हे योजनाचा याच्यामध्ये कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही आहे. आमचा विकासक झोपडपट्टीचा हे आमचे पाचशे घरं तोडलेले रुपारेल बिल्डकॉन हेच आमचा विकास करू शकते आणि हेच आम्हाला सर्वांचा आमचा विजय झालेला आहे. योग्य आहे का?
एस आर एला सहकार्य करू नका असं
दादा, घरं तोडू नका, संघर्ष समितीला आणि महानगरपालिकाला तुम्ही सहकार्य करा, हे योग्य आहे का?
घर तोडू नका. आणि तुम्ही पण बोलताय.
हे योग्य आहे का?
ते आमच्या माणसाचं चुकलं, ते आमच्या वारसाचं चुकलं, ते आमचं वारसाचं चुकलं. ती चूक मान्य, ती चूक आहे ना.
ते आम्हाला लेखी द्या.
ऐका, ऐका, ती चूक, ऐका, ऐका,
हमसे जो टकराएगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सिद्धार्थ कॉलनी एकजुटीचा, आमचा विकासक, आमचा विकासक, आमचा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।